कर्तव्यावर असताना तलाठी संतोष पवार यांच्या डोळ्यात चटणी टाकून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. आज केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे बी जे पी आणि शिंदे सरकारचं जे सरकार आहे, या सरकारमध्ये एस सी एस टीचे अधिकारी आणि कर्मचारी हे असुरक्षित आहेत. आज दिवसा ढवळ्या लोक कायदा हातात घेऊन निर्घृणपणे खून करून टाकत आहेत. याहून मोठी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत त्या आरोपीच्या पाठीमागं कोण कोण आहेत आणि यामध्ये किती मोठ्या प्रमाणात जातीवाद घडला घडत आहे आणि याच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहे ते आरोपी अद्याप पकडले गेलेले नाहीत. म्हणून अशा एस सी एस टी कर्मचाऱ्यावर वाढलेल्या अन्यायाचा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि तमाम जिल्ह्यातील एस सी एस टीच्या कर्मचाऱ्याला संरक्षण मिळण्यासाठी, संतोष पवार यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळून त्यांचा जो गुन्हा आहे तो जलदगतीत न्यायालयात चालण्यासाठी, त्यांच्या पत्नीला त्यांच्या ठिकाणी सेवेमध्ये घेण्यासाठी, तसेच त्यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयाचे आर्थिक निधी म्हणून मदत करण्यासाठी, त्यांच्या खुनाचा सी I D तपास करण्यासाठी.